हॅलो, हाय फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? मस्त ना? तर आज आहे 30 जुलै आणि आज आहे आमच्या शंभूचा हॅपी बर्थडे है ना शंभू? Happy birthday. तर शंभू आता झोपेतून उठलेला आहे. सकाळचे वाजले 8:30 आणि शंभूची शाळा आहे 9 वाजता. तर आता मी शंभूला तयार करते आणि शंभू शाळेत काय घेऊन जाणार आहे? चॉकलेट. मुलांना वाटायला काय घेऊन जाणार? चॉकलेट वाटणार मुलांना? नाही, चॉकलेट नाही, गाडीवर जायचं. भूल ओ
मम्मी, डॅडी.
हा. हा, कुठे जायचं?
मम्मी, मम्मी, डॅडी, तंबू.
गाडीवर कुठे जायचं? बस, काय होतंय? पायाला लागलं, पायाला लागलं शंभूच्या. चला, आंघोळ करायची आणि शाळेत जायचं. शाळेत चॉकलेट वाटायला. शंभूच्या बॅगेत ठेवलेत आम्ही चॉकलेट. आहे चॉकलेट किती आहेत? खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत चॉकलेट, खूप आहेत. शाळेत वाटायला आहे ना, है ना? हॅपी बर्थडे आज शंभूचा. नको, बरं राहू दे, शाळा नको, नको शाळा. शाळेत आले शंभू शाळेत. चला.
Happy birthday Shambhu. Happy birthday. May God bless you. May God bless you. Happy birthday to you, Shambhu. दे सगळ्यांना. दे.
हा कुठे गेला?
केक बघतोय, केक. शंभू केक बघतोय.
हा कुठे गायब झाला? काटे डेव्हिडचं मला
कोणता घ्यायचा, कोणता घ्यायचा? कुठला आवडला तुला? तो तो आवडला तुला?
मित्रा इथे गाडी घेऊन फिरतो ना आपला.
घ्यायचा? नको, तो घेऊ तो.
नाव काय म्हणलं आपलं? दिनेश.
बर, तो घेऊ. <laughs>
तर आज आम्ही शंभूच्या बर्थडेची तयारी केली आहे. तर आता शंभूचा बर्थडे आहे.
आणि हे डेकोरेशन केलेले, हे शंभूच्या बर्थडेचं डेकोरेशन. आणि केक दाखवूया.
केक आपला
आतमध्ये ठेवलाय, इथे ठेवलाय केक. हा नंतर काढू.
हे बघा.
आणि हा केक आहे, मस्त आहे. आणि इथे आहे फटाके. आणि हे काय ग मिष्टी?
हे जम्स आहे, मोबाईल जम्स.
मुलांसाठी, छोट्या छोट्या मुलांसाठी द्यायला आणले ते चॉकलेट्स.
आणि हे समोसा माझे फेवरेट.
फरसाण. पण तुझे नाही, ते मुलांना द्यायचे. आणि आता
आणि हे पाण्याची बॉटल आणि ही एक माळ आणली आहे.
तर आता आम्ही फरसाण सगळा या वाट्यांमध्ये काढणार आहे मुलांना वाटायला.
तर इथं आम्ही चुरमुरे आणि भेळ आणि समोसा भरतोय. तर इकडे चुटकी पण आली आहे.
पुढे येऊन दाखव सगळ्यांना. आणि आधी घेऊन आलाय पाव.
हे बघा पाव, केक आणि त्या आर्यन आलाय.
गरम आहे बरं काय, साईडला.
आणि हे कालवण.
रायता बिता सगळं आलेलं आहे.
आणि हे पण एक कालवण आहे.
शंभू, शंभू, व्हिडिओ आवाज शंभू.
हस ना शंभू.
आत्याला दे, आत्याला.
ए, लई नाही. आव दे आत्या.
आत्याचं मान.
ए, आत्या. आव.
आत्या मान कापून देणार आहे.
आत्या इकडे बघा ग, अशी उभी राहा इकडे माझ्याकडे तोंड करून. मिष्टी बाजू सर. शंभू साखर लय खाऊ नको बाळा.
शौर्या उठ बेट.
बस जा शौर्य, आर्यन शंभूच्या मागे जाऊन बसा.
एक खाली एक भरलं.
ए दीदी नको नाही.
हळू हळू हळू.
अक्षता ना. ए शंभू.
बरं ठीक आहे ना पती, तू कर. हा बस.
केक छान आहे.
फुकरा फुकरा फुकरा. अयो.
नाही आहे का वरती?
नाहीये.
नाहीये.
अरे बघ तिथंच असेल.
तिकडे नाही. अरे तिकडे बघ.
चारा शंभूला.
हे राहू दे, राहू दे, ते नंतर काढायला.
फोडा.
अरे अरे हळू हळू. ए, ताई, ताई, देखले.
मिष्टी त्याला दे.
आमचा एक फोटो घे ग.
तुला चल.
वाव, thank you बोल, thank you.
का कंकू नाही, कंकू कपाळ.
लावलं का?
टाकल्यावर टाकल्यावर.
बरं झालं केस नव्हती जाळायला.
हे आपले 8-12.
ते हे
कसं परसा आला गो?
शंभू, शंभू, इकडे बघ. कसं आहे? छान आहे.
कसलं आलं ते बरं झालं केस नव्हती.
फटकी.
मस्त आहे का? कशी आहे पावभाजी?
हा, चांगली आहे.
चांगली.
Cut cut.
काय झालं?
कट करा.
ओ हा, देते. नाही ना, पण पावभाजी कशी आहे?
व्हिडिओ चांगली आहे, व्हिडिओ कट करा.
नाही करणार. सुपर बाय.
फॅबुलस, फॅबुलस.
खावा खावा, पोटभर खावा.
नको जायला ना.
मामा, पावभाजी कशी आहे? खूप छान आहे का?
आकार महिना उद्या बर्थडे करायचं तर आज केलं होय. पावभाजी चाल, पावभाजी खायला.
मंगळवार आहे आज, मंगळवार.
आता कांदो.
आता मला कांदा.
आता कांदा किती लागते तिखट.
कांदा उद्या, उद्या, उद्या.
काकडी, काकडी. बिर्याणी खावायची.
एक मिनिट हा. हा, बिर्याणी आणते. आज मंगळवार आहे, मंगळवारी आम्ही बिर्याणी नाही खात.
बिर्याणी पाहिजे मला.
उद्या खातो आपण.
हा, उद्या खाणार उद्या. राडा मस्ती चालली पोरांची. कालवा कालवा चालला.
गाडी बेस मोठा बेस बघ, मोठा बेस हाय करती. गाडी बेस हाय करती.
पडत. Bye Siddhi, bye bye आत्या.
बाय गाडी, जय बाय गाडी.
बाय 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 दादा, बाय दादा, बाय बाय. काऊ बाय.